कालावधीमध्ये अतिशय मोठं होतं आणि दवाखान्यामध्ये लागेल त्याला मदत, लागेल त्याला लस, औषधं, स्वतःच्या जीवाची काळजी न करता सचिनने केलेलं आहे. त्याच्यामुळे अतिशय सामाजिक बांधिलकी जपून सचिनने काम केले. विसे परिवार हा खूप मोठा परिवार या परि-, परिसरामध्ये आहे आणि शीतलताई जरी नवा चेहरा असला तरी सुद्धा त्यांचे जे पती आहे, त्यांचे जे कुटुंब आहे हे राजकारणामध्ये अनेक वर्षांपासून अतिशय सक्रिय राहिलेलं आहे आणि त्याच्यामुळे निश्चितपणाने एक चांगला वारसा शीतलताईंना. सुद्धा साहेबांचे खूप जुने सहकारी आहे. त्यांचा जो भंडारवाडीचा एरिया आहे तिथे अनेक समस्या गेल्या अनेक वर्षांपासून राहिलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे प्रत्येक प्रभागाला, प्रत्येक भागाला उमेदवारी मिळायला हवी या दृष्टिकोनाने आपण विलासदादांची निवड केली आहे. त्यांना त्यांच्या समाजाची, त्यांच्या भागाची काय गरज आहे, त्यांना आपल्याकडनं काय अपेक्षित आहे याची पूर्णपणे माहिती असल्यामुळे निश्चितपणाने ते ह्या पदाला न्याय देतील. आणि सौ सुवर्णा ज्ञानेश्वर उबाळे यांचं ह्या जरी एका, अ, गृहिणी असतील तरी यांचा परिवार अतिशय मोठा आहे, राजकीय यांना पार्श्वभूमी आहे, त्यांचे पती हॉटेल व्यावसायिक आहे आणि त्यांच्या मळ्याच्या माध्यमातनं, त्यांच्या परिसराच्या माध्यमातनं एक खूप मोठा, अ, त्यांचा गोतावळा आहे आणि येत्या काळामध्ये निश्चितपणाने ते प्रभागाच्या समस्या सोडवण्यामध्ये अतिशय अग्रेसर राहतील. असे हे आपले पंधरा प्रभागाचे सगळे उमेदवार यांची ओळख मी आज आपल्या सगळ्यांना करून दिलेली आहे. तुम्ही जर बघाल याच्यामध्ये अनेक गृहिणी आहेत आणि गृहिणींची खासियत असते, एखाद्या गृहिणीला महिलांच्या समस्या जेवढ्या कळतील तेवढ्या इतर कोणालाही कळत नाही. पाण्याची अडचण काय आहे, लाईटचा प्रॉब्लेम काय असतो, रस्त्याची अडचण काय आहे, ही एक गृहिणी जेवढ्या चांगल्या पद्धतीने ओळखते तेवढं इतर कोणीही ओळखू शकत नाही. आणि त्याच्यामुळे इथे बसलेल्या ज्या सगळ्या गृहिणी आहे ते कदाचित ज्यांना पदं मिळाली आहे त्यांच्यापेक्षा सुद्धा चांगलं काम करून दाखवतील याची माझ्यामध्ये पूर्णपणे खात्री आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून आपण जर बघितलं गेल्या आठ दहा दिवसांपासनं मी शहरामध्ये डोर टू डोर प्रचार करत आहे. नव्वद टक्के शहर मी म्हटलं तरी नव्वद टक्के शहर हे पायाखालनं मी घातलेलं आहे. एखादा प्रभाग अजून माझा बाकी आहे पण तो सुद्धा माझा उद्यामध्ये पूर्ण होईल. आणि म्हणून शहरातला एकही भाग असा नाही जिथे मी पोहोचलेली नाही किंवा जिकडच्या समस्या मला माहित नाही. माझं विधानसभेच्या वेळेस पण हाच हेतू होता आणि नगरपालिकेच्या वेळेस सुद्धा हाच हेतू होता की मला डोर टू डोर प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचायचंय, जेणेकरून त्यांच्या अडचणी काय हे मला वैयक्तिक कळायला हव्या. प्रभागाचे उमेदवार म्हणून जरी आपण काही चेहरे इथे दिलेली आहेत पण ज्यांच्या माध्यमातून आपण उमेदवारी देत आहे, ज्यांचा चेहरा बघून हा पॅनल रेडी झालेला आहे, त्यांच्याकडनं सुद्धा हे कामं व्हायला हवी आणि त्यांच्यापर्यंत लोकांच्या समस्या पोहोचायला हव्या या हेतूने मी प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचायचा प्रयत्न केलाय. आणि त्याच्यामुळे शहरातल्या सगळ्या अडचणी मला माहिती आहे.
कोणाच्या घरात कोणता प्रॉब्लेम आहे, कोणाला काय लागतंय, कुठे ट्रान्सफॉर्मरचा प्रॉब्लेम आहे, कुठे रस्ता हवाय, कुठे गटारी हवाय, हे मला संपूर्ण माहिती आहे प्रत्येक प्रभागातलं. आणि त्याच्यामुळे येत्या पाच वर्षामध्ये लाईन ऑफ ॲक्शन कशी हवी, कोणत्या प्रभागात कसा निधी टाकायला हवा, कोणते कामं प्राधान्याने व्हायला हवे, याची पूर्ण डेटा हा माझ्याकडे माझ्या डोक्यामध्ये फिट आहे. हा माझा सुरुवातीपासून हट्ट होता आणि म्हणून येत्या पाच वर्षामध्ये एकही प्रभाग असा राहणार नाही ज्याच्या समस्या आपण सोडवल्याशिवाय राहू. सगळ्यांचे त्रास, सगळ्यांच्या ज्या काही समस्या आहे याची पूर्णपणे माहिती ही मला आहे आणि मी स्वतः जबाबदारीने सांगते की आपल्या प्रभागाच्या जबा-, सगळ्या समस्या सोडवण्याचं काम मी या उमेदवारांच्या आणि ह्या प्रतिनिधींच्या माध्यमातून शंभर टक्के करणार आहे. आज हे जे उमेदवार इथे सगळे बसलेली आहेत यांचा जो खरा चेहरा तुम्हाला डोळ्यासमोर बघायचा आहे तो फक्त कोकाटे साहेबांच्या विकासाचा जो चेहरा आहे तो डोळ्यासमोर ठेवून आपल्याला घड्याळाचं मतदान करायचंय. मला माहिती आहे निवडणूक म्हटली प्रभागातली की प्रत्येकाचे वेगळे वेगळे नातेवाईक असतात, प्रत्येकाचे वेगळे वेगळे संबंध असतात. आज चार चार पाच पाच पक्ष निवडणुकीमध्ये उतरली आहे आणि त्याच्यामुळे मतविभागणी खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. म्हणून अनेक प्रभागांमध्ये जे विजयाचं गणित आहे किंवा विजयाचं मार्जिन आहे तो खूप छोटा होणार आहे. आपण कधी कधी इमोशनली विचार करायला जातो की माझ्या एका मताने काय फरक पडतंय, जाऊ द्या माझा शेजारचा आहे, मला रोज बसतो, माझ्याशी गप्पा मारतो, एक मत मी म-, मित्र म्हणून त्याला देतो, मला माहिती उमेदवार पडणार आहे पण एक मत मी मित्र म्हणून देतो. पण तुमचा असा विचार प्रॅक्टिकली एखाद्या चांगल्या उमेदवारासाठी अतिशय धोकादायक ठरू शकतो आणि एक चांगला उमेदवार हा त्याची क्लेम तिथे घालवू शकतो. त्याच्यामुळे मी आपल्या सगळ्यांना विनंती करते, कोणताही इमोशनल विचार न करता आपण प्रॅक्टिकली विचार करायचा आहे. आपल्या समोर चेहरा हा कोकाटे साहेबांचा चेहरा आहे आणि कोकाटे साहेबांचा चेहरा बघून पंधराही प्रभागामध्ये आणि नगराध्यक्षासाठी आपण घड्याळ ह्या चिन्हावरचंच बटन दाबायचं आहे आणि दुसरा इतर कोणताही विचार करायचा नाही. तुमची मैत्री, तुमचे संबंध हा एक भाग झाला, पण राजकारण हा एक वेगळा भाग असतो. राजकारणामध्ये काम करणारी लोक महत्वाची असतात. सुदैवाने आज परिस्थिती अशी आहे की आज चार वर्ष आपण सत्तेत आहे. नेहमी असं होतं की नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर काम करायला आपल्याला दोन अडीच तीन वर्षच फक्त कालावधी मिळत असतो विधानसभेच्या सत्तेमधला. पण आज परिस्थिती तशी नसून आज चार वर्ष आपण आहोत आणि चार वर्ष सत्तेत आहोतच आहोत, साहेब मंत्री आहेत, म्हणजे एवढी मोठी सुवर्ण संधी भविष्यात आपल्याला कधी मिळेल हे माहित नाही. फक्त आमदार असताना जो साहेबांनी या शहराचा कायापालट केलाय तो आपण सगळ्यांनी डोळ्याने बघितलेला आहे. मग आज जर चार वर्ष मंत्री म्हणून सत्तेतला जर आज साहेब आपल्या समोर आहे तर किती पट विकास हा आपल्या शहराचा होणार आहे याचा विचार आपण फक्त सगळ्यांनी करायचा आहे. आणि म्हणून साहेबांची सत्ता नगरपालिकेमध्ये येणं का गरजेचं आहे हा हेतू आपण सगळ्यांनी पहिले तर डोळ्यासमोर स्पष्ट करणं गरजेचं आहे. सत्ता नसली तर कोणतेही कामं करता येत नाही. नगराध्यक्ष बसला, बॉडी नसली बॉडी ठराव देत नाही, बॉडी असली नगराध्यक्ष नसला नगराध्यक्ष सही देत नाही. आणि म्हणून बॉडी आणि नगराध्यक्ष हे दोन्हीही साहेबांच्या विचाराचे बसले तर मी तुम्हाला आज सांगते, तुम्ही आमची राष्ट्रवादी पक्षाची सगळी बॉडी आणि नगराध्यक्ष निवडून द्या आणि शहराचे आज फोटो काढून ठेवा आणि चार ते पाच वर्षानंतर मला तुम्ही शहर दाखवा, नाही तुम्हाला बदल दिसला तर मी माझं नाव बदलून टाकेल. इतक्या झपाट्याने आपला सिन्नरचा विकास हा आपल्या डोळ्यासमोर होणार आहे. एक अतिशय महत्वाची गोष्ट खरं तर आज इथे बसलेल्या मी सगळ्यांना सांगू इच्छिते, महिला हा देशाचा कणा असतो आणि मी सुद्धा एक महिला प्रतिनिधी आहे. आपल्याला जर एक स्वच्छ, संस्कृत आणि सुशिक्षित समाज जन्माला घालायचा असेल तर प्राधान्याने महिला हा त्याच्यासाठी सगळ्यात मोठा दुवा आहे. आणि त्याच्यामुळे मी आज एक निर्णय घेण्याचा विचार केलेला आहे. ज्या ज्या शहर आपल्या ना सिन्नर शहरामध्ये जे जे घरं महिलांच्या नावाने घेतलेली आहेत, अर्थात आई असेल, बायको असेल, बहीण असेल, मुलगी असेल, सून असेल, ह्या मुलींच्या नावावर ज्यांनी घरं घेतलेली असेल त्यांना नगरपालिकेमध्ये जे काही करा कर असतात त्या करांमध्ये आपल्या वतीने काहीतरी सवलत देण्याचा निर्णय मी नगरपालिकेमध्ये अतिशय हट्टाने याच्यासाठी भांडणार आहे आणि राजेंना सांगून आणि टीमला सांगून मंजूर करून घेणार आहे. मला खात्री आहे याचा समाजामध्ये खूप मोठा बदल आणि खूप मोठा फरक हा आपल्याला दिसणार आहे. कारण की महिलांना आपण बोलतो, आज पन्नास टक्के महिला स्टेजवर बसल्या, पण त्या फक्त बोलण्यात किंवा दाखवण्यात नको, तर त्याच्यामध्ये समाजामध्ये बदल घडायला हवा या दृष्टिकोनाने महिलांना एक प्राधान्य देऊन आपण महिलांना जर घरं तुम्ही त्यांच्या नावावर घेतले तर निश्चितपणामध्ये नगरपालिकेमध्ये जे कर असतील त्याच्यामध्ये सवलत देण्याचं काम आपण करू आणि त्याच्यासाठी मी निश्चितपणे अग्रेसर राहणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, या निवडणुकीमध्ये मी प्रचारादरम्यान बघितलंय की एक मत याला देईल आणि एक मत याला देईल, असं चालणार असं चालणार नाही. क्रॉस वोटिंग करायची नाही. हात वर करा, क्रॉस वोटिंग करायची. तिन्हीच्या तिन्ही मतं, तिन्हीच्या तिन्ही मतं.
मला अजिबात क्रॉस वोटिंग केलेली चालणार नाही. आपले उमेदवार डोळ्यासमोर बसलेली आहेत, हे साहेबांचे उमेदवार आहे, याची जबाबदारी आम-